नमस्कार, मी दीपाली, Recipe House Marathi मध्ये तुम्हा सर्वांचे खूप मनापासून स्वागत. आज आपण आषाढ स्पेशल गोड भजे म्हणजे गव्हाचे गुलगुले बनवणार आहोत. चला तर सुरुवात करूया.
तर आपण गोड भजे बनवण्यासाठी सर्वात प्रथम गूळ कापून घेऊया. आपल्याला भजे जेवढे बनवायचे आहे त्या अंदाजाने आपल्याला माप घ्यायचं आहे. तिथे गॅसवर मी एक पॅन ठेवलेला आहे, त्यामध्ये आपण एक वाटी गूळ घेतलेला आहे. त्याच वाटीने मी तेवढी वाटी पाणी भरून टाकलेलं आहे. आता आपल्याला गॅस मोठा करून फक्त गूळ वितळेपर्यंत आपल्याला हे मिश्रण ढवळून घ्यायचं आहे, उकळी वगैरे घ्यायची नाही. बघा गूळ वितळलेला आहे. आता आपण मिश्रण थंड होण्यासाठी ठेवूया. आता त्याच वाटीने मी इथे दोन वाटी पीठ घेतलेलं आहे. हलक्या हातानेच घ्यायचं आहे, एकदम दाबून गच्च भरून घ्यायचं नाही. त्यामध्ये टाकूया अर्धा चमचा बेकिंग सोडा किंवा तुम्ही बेकिंग पावडर पण घेऊ शकता आणि चवीपुरतं पाव चमचा मीठ घालायचे. तुम्हाला आवडत असेल तर इथे अर्धा चमचा बडीशेप पण घालू शकता. आणि पोहे पोहे खाण्याचे तीन चम्मच तेल घातलेलं आहे. मिश्रण थंड झालेलं आहे आपलं गुळाचं पाणी, ते आता या पिठामध्ये घालायचे आणि मस्त सर्व मिश्रण एकजीव करून घ्यायचे. आपण जसं भज्यासाठी पीठ तयार करतो तसं करायचं आहे, पण आपल्या पिठाला आणखी थोडंसं पाणी लागणार आहे, कारण आधीच जास्त पाणी जर घातलं तर आपले भजे गोड होणार नाहीत. तर मी त्यामध्ये आणखी अर्धी वाटी पाणी घातलेलं आहे आणि सर्व व्यवस्थित मिक्स करून घेतलेलं आहे. बघा या पद्धतीमध्ये आपल्याला पीठ हवं आहे, म्हणजे छान भजे होतात. तर आपण कढई गॅसवर ठेवलेली आहे, त्यामध्ये तेल तापाय ठेवायचं आहे. तेल तापलं की आपलं तोपर्यंत पीठ पण भिजते. तुम्हाला वेळ असेल तर दहा पंधरा मिनटं ठेवू शकता, नसेल तर तुम्ही लगेच पण याचे भजे करू शकता. बघा तेल तापल्यानंतर छोटे छोटे आपल्याला यामध्ये भजे सोडायचे आहेत. ते छोटे सोडले तरी ते नंतर तेलामध्ये गेल्यावर डबल फुगतात. आणि बघू शकता एकदम मस्त असे तेलावर तरंगत आहे, मस्त टम्म पण फुगलेले आहेत. मस्त आलटी पलटी करत हे सोनेरी रंगावर तळून घ्यायचे. गुळामुळे याचा कलर एकदम असा चॉकलेटी येतो, पटकन लाल होतात, त्याच्यामुळे मीडियम गॅसवरच हे तळायचे आहेत. मोठ्या गॅसवर तळले तर पटकन लाल होतील आणि आतून कच्चे राहतील. तर बघा मस्त आपले गोड भजे गुलगुले तळून तयार आहे. अशाच पद्धतीने मी बाकीचे पण तळून घेणार आहेत. एकदम झटपट हा पदार्थ होतो आणि खायला पौष्टिक पण आहे आणि खूप छान लागते. याची चव तर एकदम अप्रतिम लागते. आषाढात नेहमी गोडपुरी कोण कापण्या करतं तर तुम्ही असे गोड भजेसुद्धा आवर्जून करून बघा, खूप छान लागतात आणि करायला एकदम सोपे आहेत. अशाच पद्धतीने मी सर्व भजे करून घेणार आहेत. तर बघा मस्त आपले गुळाचे गव्हाच्या पिठाचे गोड भजे किंवा गुलगुले तयार आहेत. तुम्ही नक्की ट्राय करा. तर बघा आपले गुलगुले आतून मी तुम्हाला तोडून दाखवते, एकदम सॉफ्ट असे जाळीदार झालेले आहे.